आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. पेन्शनधारकांसाठी, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी महत्त्वाची अत्यंत आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. राज्य शासनानं सातवा वेतन आयोग लागू केलेला आहे आणि सातवा वेतन आयोग लागू केल्यानंतर ग्रॅज्युटीची जी मर्यादा 14 लाख रुपये होती ती वाढून 20 लाख एवढी केलेली आहे. परंतु बऱ्याच पेन्शनधारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना याचा लाभ न मिळाल्याने बरेच पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक आता उच्च न्यायालयात सुद्धा गेलेले आहेत आणि त्याच याचिकेच्या अनुषंगानं एक अत्यंत महत्त्वाची अपडेट देणारा आजचा हा संपूर्ण व्हिडिओ आहे. काय संपूर्ण व्हिडिओ आहे, कोणत्या पेन्शनधारकांसाठीचा आहे, कोणते पेन्शनधारक हे कोर्टात गेलेले आहेत, त्या संदर्भातली अत्यंत महत्त्वाची मोठी अपडेट देणारा आजचा हा संपूर्ण व्हिडिओ आहे. त्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नियमित मिळत राहतील. राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना 1 जानेवारी 2016 पासून सातवा वेतन आयोग लागू झालेला आहे आणि सातवा वेतन आयोगामध्ये ग्रॅज्युटीची मर्यादा 14 लाखावरून 20 लाख एवढी केलेली आहे. त्या आधीची ग्रॅज्युटीची आपण पार्श्वभूमी पाहणार आहोत. राज्य शासनानं सहावा वेतन आयोगाच्या शिफारसीनंतर 1 जून 2006 पासून पूर्वी मिळणारी 3.5 लाख रुपये ग्रॅज्युटी ही 5 लाख केली. त्यानंतर 1 सप्टेंबर 2009 पासून पूर्वी मिळणारी 5 लाख रुपये ग्रॅज्युटी 7 लाख रुपये केली. त्यानंतर 1 जानेवारी 2016 पासून पूर्वी मिळणारी 7 लाख रुपये ग्रॅज्युटी सातवा वेतन आयोगामध्ये 14 लाख रुपये केली. त्यानंतर 10 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयानुसार 1 सप्टेंबर 2024 पासून पूर्वी मिळणारी 14 लाख रुपये ग्रॅज्युटी 20 लाख रुपये केली. परंतु जे कर्मचारी, जे पेन्शनधारक 1 सप्टेंबर 2024 नंतर सेवानिवृत्त होणार आहे अशांनाच हे 20 लाख रुपये ग्रॅज्युटी देण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतला आणि त्याच अनुषंगानं बरेच सरकारी कर्मचारी जे 1 जानेवारी 2016 नंतर सेवानिवृत्त झालेले आहेत अशांनी उच्च न्यायालयात जाण्याचा निर्णय घेतला आणि त्याच अनुषंगानं एक याचिका सुद्धा दाखल करण्यात आलेली आहे. राज्य शासनाच्या वित्त, उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या प्रधान सचिवांना नोटीस बजावण्याचा आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचे न्यायाधीश मंगेश एस पाटील व न्यायाधीश प्रफुल्ल एस खुबाळकर यांनी दिला आहे. 13 फेब्रुवारी रोजी या 20 लाख ग्रॅज्युटीच्या अनुषंगाने एक सुनावणी होणार आहे. तत्पूर्वी 2024 पूर्वी निवृत्ती वेतनधारकांना मिळत असलेल्या 14 लाख रुपये ग्रॅज्युटीत वाढ करून केवळ 1 सप्टेंबर 2024 नंतर निवृत्त होणाऱ्या निवृत्ती वेतनधारकांनाच 20 लाख रुपये ग्रॅज्युटी देण्याचा शासन निर्णय शासनानं पारित केलेला आहे आणि त्याच निर्णयाला खंडपीठामध्ये अपील करण्यात आलेली आहे, त्याच्या विरुद्ध याचिका दाखल करण्यात आलेली आहे. राज्य शासनाचं असं म्हणणं आहे की जे कर्मचारी 1 सप्टेंबर 2024 नंतर सेवानिवृत्त होतील अशांनाच 20 लाख ग्रॅज्युटीचा फायदा देण्यात येईल, परंतु त्याच निर्णयाच्या विरुद्ध याचिका दाखल करण्यात आलेली आहे. धुळे व जळगाव येथील निळकंठ भंगाळे, सतीश चौधरी, सुनील शिंदे व इतर याचिकाकर्त्यांनी दाखल केलेल्या याचिकेत म्हटल्यानुसार ते सर्व 1 जानेवारी 2016 ते 31 ऑगस्ट 2024 दरम्यान निवृत्त झाले आहेत. राज्य शासनाच्या वित्त विभागाने 10 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयानुसार राज्यातील केवळ 1 सप्टेंबर 2024 नंतर निवृत्त होणाऱ्या निवृत्तीवेतनधारकांच्याच ग्रॅज्युटीत वाढ करून 14 लाख रुपये ग्रॅज्युटी देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे 1 जानेवारी 16 ते 31 ऑगस्ट 2024 म्हणजे जवळपास या 8-8.5 वर्षात जे सेवानिवृत्त झालेले आहेत असे बरेच राज्य सरकारी कर्मचारी आहेत, त्यांना या वाढीव ग्रॅज्युटीचा कोणताही फायदा मिळालेला नाही. त्यामुळे ही याचिका दाखल करण्यात आलेली आहे. 1 सप्टेंबर 2024 नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांनाच या निर्णयाचा लाभ देण्याच्या अटीच्या वैधतेला देखील आव्हान देण्यात आलं आहे. सदर अट निराधार असल्याने व असंविधानिक व घटनाबाह्य असल्याचा आणि राज्यघटनेच्या कलम 14 आणि सर्वोच्च न्यायालयाच्या 30 जानेवारी 2013च्या आदेशाचा भंग करणारी असल्याचा युक्तिवाद ॲडव्होकेट प्रमोद ए पिसाळ यांनी सुनावणी दरम्यान केला आहे. त्यामुळे निश्चितच ही याचिका निकाली निघाल्यास हे जे 1 जानेवारी 2016 ते 31 ऑगस्ट 2024 या 8-8.5 वर्षात सेवानिवृत्त झालेले जे हजारो लाखो कर्मचारी आहेत त्यांना सुद्धा 20 लाख या ग्रॅज्युटीचा फायदा निश्चितच मिळणार आहे असं आपल्याला म्हणता येणार आहे. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.